नमस्कार, आज आपल्या विदर्भ दर्पण मध्ये सद्गुरू महिला मंडळ मधला एक ताई आपल्या सोबत जुळलेल्या आहेत. ताई, आपलं नाव?
माझं नाव सौ वैशाली हंसराजजी रक्षित आहे आणि मी अर्जुन नगर काटोल या शहरातून आलेली आहे.
काय आहे मंडळ महिला मंडळ मध्ये? सभासद.
हा.
किती वर्ष झाले ताई तुम्हाला मै- मंडळात काम करताना?
आम्हाला पंधरा वर्ष झाले.
पंधरा वर्ष झालेले आहे.
हो.
तुम्ही काय करत असता? गात असता की
आम्ही भजन म्हणत असतो, गात असतो.
गात असता?
हो.
तुमचा काय उद्देश आहे ताई?
आमचा उद्देश एवढाच आहे की आम्हाला काही मानधन मिळावं सरकारकडून. आम्ही पण छोटे कलाकार आहोत. आम्हाला काही मिळावं किंवा आम्हाला मा मान मिळावा आणि आमचं नाव झालं पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही इथेपर्यंत आलेलो आहोत.
आणि सद्गुरू महिला मंडळ मधल्या एक आई आपल्या सोबत जुळलेल्या आहेत.
नाव जिजा पांडुरंग चापले. मी अर्जुननगर येथून आले आहे. माझ्या मंडळाचं नाव सद्गुरू महिला भजन मंडळ अर्जुननगर काटोल हे आहे.
किती वर्ष झाले तुमच्या मंडळाला?
मला जवळजवळ तीस वर्षापासून मी हे कार्यरत आहे.
तीस वर्षापासून.
हां.
तुमच्या मंडळात तुमचं पद काय आहे?
माझ्या मंडळात माझं पद उपाध्यक्षाचं आहे.
उपाध्यक्षाचं.
हां.
तुमचा काय उद्देश आहे?
माझा हा उद्देश आहे का दारू पिऊन जे लोक असे गडगडीत जीवन त्यांचं वाया जाऊन राहिलं, या दारूपासून यांना व्यसनापासून कसं सोडावं याबद्दल मी हमेशा गावोगावी जाऊन गावी गा गावोगावी जाऊन मी त्यांना प्रबोधन करत असतो.
शासनाकडून काही तुमच्या मागण्या तुमच्या मंडळासाठी?
आमच्या मंडळाच्या ह्या मागण्या आहे की आम्हाला काही मानधन आणि प्रत्येक घरातलं मुलं असे गडबडीत लोळून राहिले, त्यांना काहीतरी नोकऱ्या मिळावं, असा माझा बहुउद्देश आहे.
ताई, आपलं नाव?
सावित्रीबाई गणेशरावजी डोंगरे आहे.
डोंगरे.
मी काटोल अर्जुननगर शहरातून आली आहे. आम्ही भजनाच्या माध्यमातून आम्ही गुरु महाराजजी झाले आमचे, आम्ही गुरु केले आहे. त्या निमित्तानं आम्ही गुरु महाराजीचे भजनं जास्तीत जास्त म्हणत आहोत.
ते म्हणजे किती महिलांचा ग्रुप आहे तुमचा?
आमच्या महिला मंडळामध्ये आपण तबला पेटीवाले लावून शिने तेरा जणाचा ग्रुप आहे.
तेरा जणांचा. कुठे कुठे गेले आहेत तुम्ही?
आम्ही पुष्कळ ठिकाणी गेलो. कळमेश्वर, सावनेर, इकडे तिकडे गावामध्ये पण आम्हाला बोलवते. आम्हाला काही मानधन मिळायला पाहिजे अशी आम्हाला आशा आहे, म्हणून आम्ही इथपर्यंत आलो आहे. कोमल भाऊनं आम्हाला खूप सहकार्य केलं.
निर्मला ज्ञानेश्वर बांगर, काटोलवरून, अर्जुननगर काटोलवरून आली आहे. आणि मी कार्यक्रम करतो आणि खूप सारे कार्यक्रम करतो. बचपनपासून मला शौक आहे, छंद आहे आणि भजनाला जातो. कीर्तन, भजन, दिंडी, पालखी हे सगळंच, डोहाळे हे सगळंच माझ्या हातून काहीच गेलं नाही. मी स्वतःच खुद तयार करते आणि मी गीत गाते.
सद्गुरू महिला मंडळ यांनी जे पण आपल्याला माहिती दिली त्याच्याबद्दल मी यांचं खूप खूप धन्यवाद मानते. आणि Vidarbha Darpan News मध्ये यांनी आपले मनोगत आपल्याला, आपले विचार आपल्याला सांगितले, यासाठी पण मी यांचे धन्यवाद करते.